आर्यन कराळे अशी दोन्ही गरीबाच्या घरातले पैलवान दिसण्यावर जाऊच नका. भारताला मिडल, जागतिक स्पर्धेमधून मेडल देणारी मुलं आहेत. थोड्या दिवसामध्ये जगात इंटरनॅशनल लेकरं खेळलेले दिसतील तुम्हाला. अशी या मैदानातली अव्वल दर्जाची आणि खास आणि आकर्षण असलेली कुस्ती. कुस्तीला सुरुवात झालेली, मनगटाला मनगट लागलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. हात चालायला लागलेले, पाय चालायला लागलेले. दोन हजार तेवीस कोथरूडचं अधिवेशन गाजवलं. त्या सौरभ इगव्यासारख्या पोरावर कुस्ती करायची आणि त्याच्याबरोबर लढायचं एवढं सोपं नाही. जगजेता सौरभ इगवे, मग आता त्या सौरभ इगवेने कुणालाच ठेवलं नाही. त्याची कुस्ती आली, थोड्या गुणांनी कुस्ती केली या कृष्ण हरणावळची. अशी काटेकी टक्कर झाली. महाराष्ट्राच्या मनात घर तयार केलं. लाखो लोकांच्या, लाखो कुस्ती शौकीनांच्या स्पर्धेमध्ये तिथं फुलगावला त्या कृष्ण हरणावळनं मनात घर तयार केलं. पण आज टक्कर आहे आर्यन कराळे बरोबर. अरे कब्जा घेतलेला आहे. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. शबास. माती टाका अंगावरती जरा. उन्हाळ्याचे दिवस आहे, चैत्राचा महिना चालू आहे, पाडवा कालच झालेला आहे. मराठी नवीन वर्षाप्रमाणे आता दहीचे उष्माघाताचे दिवस चालू झालेले. आता सूर्य आग ओकत असतो या दिवसामध्ये. तुमच्याकडे काढणी खुडणी संपून गेलं असेल सगळं. आता असते का काढणी खुडणी सगळं? अजून काढणी खुडणी चालू आहे. हे दिवस असायचे पूर्वी. काढणी खुडणी झाली की लोक मोकळे व्हायचे, निवांत व्हायचं, मग लगीन सराई चालू व्हायची काढणी खुडणी झाली की. आणि मग गावच्या जत्रा यात्रा चालू व्हायच्या, गावगाडे. आज संध्याकाळी कुस्तीचं मैदान संपल्यावर गौरव माझ्या महाराष्ट्राचा असा मनोरंजनाचा कार्यक्रम होईल सगळ्यांसाठी. शबास. कृष्णानं कब्जा घेतलेला. मी दोघांच्या गरिबीची कथा व्यथा सांगत होतो. अठरा विश्व दरिद्री त्या कृष्णा हरणावळच्या घरी नीटकं घर नीट राहायला नाही, वरती छत नीट नाही, पाऊस आलाय तर गळतंय त्याचं घर. अशा परिस्थितीतून पैलवानकी जपणं सोपं नाही. पॅशनेट कुस्ती जगात काही दिवसांनी या पोरगा गाजणार आहे.
बापाने दुसऱ्याच्या शेताला काम करायचं, दुसऱ्याकडे राबायचं. अजून सुद्धा कधी इंदापूरला गेला तर या कृष्णा हरणावळच्या कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरली. दुसऱ्याची ओझी वाहिलेली तर अजून सुद्धा बापाच्या पाठीवरती फोडेल, हातावरती फोडेल. जमलं तर कधी गेलो बघा. असा कृष्ण हरणावळ आणि मर्दुमकी पुरुषार्थ गरीबाच्या घरात जन्माला येत असतो. असाच पैलवान मारुती माने नावाचा गरीबाच्या घरात होऊन गेला. कवटेपिरान नावाचं छोटस गाव सांगली जिल्ह्यामध्ये, तिघ जण भावंड, दीड एकर कोरडवाहू जमीन आणि दुसऱ्याकडे सालाने काम करायचं, आठाने रुपये रोजाने काम करायचं. बापाची परिस्थिती नव्हती. बापाला वाटत होतं माझा मुलगा मोठा पैलवान व्हावा. बापाकडे कधी दुधाचा तांब्या सुद्धा प्यायला मिळाला नाही, एवढी परिस्थिती खराब. आणि तिघ जण भावंड, आठाने रुपये मारुती मानेने दुसऱ्याकडे काम करायचं, मोठ हाकायचे दुसऱ्याच्या शेतामध्ये. विको द्या थोडा. दुसऱ्याच्या शेतामध्ये मोठ हाकायची आणि जिथं कामाला होते, जिथं कामाला जायचं तिथं त्या मालकाला हात जोडून विनंती करायची, मालक ते चार आणि बच गयो फिर भी पकडा गयो, करा टाळ्या करा टाळ्या. असा मारुती माने गरीबाच्या घरात पैलवान झाला. कुठं कोल्हापूर, कुठं सोलापूर, कुठं कुठं तालीम केली नाही, एका गावात खेड्यामध्ये राहून पैलवानकी केली. आणि मारुती भाऊ माने कुठं स्पर्धेत आखाड्याला गेले, एक गाव गावातल्या माता माऊल्या ह्या बहिणी उपवास करायच्या, माझा भाऊ जिंकून आला पाहिजे. माता माऊल्या देवाऱ्याच्या पुढे बसायच्या. पैलवान त्याशिवाय होता येत नाही, लोकांचा आशीर्वाद घ्यावा लागतो. बिना आशीर्वादाशिवाय पैलवान मोठा होता येत नाही. जागतिक स्पर्धेला बाहेर गेले होते मारुती माने, गावाने उपवास ठेवला होता, माता माऊलीने उपवास ठेवला होता, डोळ्यात पाणी होतं, माझा भाऊ जिंकून आला पाहिजे, माझ्या भावाने कुस्ती मारली पाहिजे. असा मारुती माने गरीबाच्या घरात पैलवान होऊन गेला. दीड रुपयाने आठ रुपये रोजाने काम करायचं. ज्यांच्याकडे कामाला तिथंच त्या मालकाला सांगायचं, मालक तीन चार पाच वाजले की सुट्टी द्यावा युवराज भाऊ. आणि मग त्याला पाच वाजले की मालकाने सुट्टी द्यायची. मारुती भाऊ माने, अशोक भाऊ, मग मारुती भाऊ माने चार पाच वाजले की तालमीच्या दिशेने धावत सुटायच्या, घामाघूम व्हायचा, घाम घाम होऊन जायचा अंगाचा. आणि मग तिथे गेल्यावर काय सुट्टी होती काय? रावसाहेब अण्णा मारकरी वस्तासारखे दिग्गज गुरु लागले होते. तिथे गेल्यावर पुन्हा बैठका, पाय न हलता एका जाग्यावर पाच हजार बैठक मारायचे, हात न हलता एका जाग्यावर पाच हजार जोर मारायचे, अंगाचा घामाघूम व्हायचा, पाठ व्हायचे. आणि खाली बैठक जोर झाली की पुन्हा हौदात उतरायचं, स्वतः लढतीला घ्यायचे, स्वतः लढायचे मारकरी वस्तात.
नानाला दे की म्हणा झटका.
मारुती माने बरं असा मारुती माने पैलवान. मारुती मानेकर पाहिला की सगळ्यांना हेवा वाटायचा, जणू भगवंतानी हे लेकरू पैलवानकीसाठी कुस्तीसाठी जन्माला घातलं की काय, एवढा देखना पैलवान. आणि मारुती मानेचे उत्तरा उत्तर जोड वाढत होते. रावसाहेब मारकरी वस्तासारखा दिग्गज गुरु लाभलेला होता. आणि मारकरी वस्तादनी कुरसुळी नावाचं तिथं शेजारी एक गाव होतं आणि शेजारच्या गावाला आपल्याला कुस्तीला जायचंय मारुती. मारुती मानेला तयार केलं आणि सांगितलं कुस्तीला कुरसुळीला जायचंय. तिथं शिरपा चिमान, बापू चिमान, भावाभावाची जोडी होती. त्या भागात शेवटाला आणि पलीकड जुही आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णा हरणावळ विघ्नार्थात आणि शिरसोड्या शोभवण्याचा पत्ता प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. जमलं तर गरीबाच्या घरातलं लेकरू, जमलं तर केशव.